सबस्क्राईब करून ठेवा हो, कशाची वाट बघायला लाव, लवकर सबस्क्राईब करा आम्ही उदगीरकर या चॅनलला. तुम्हाला नवनवीन काय बक्कळ बघायला भेटणार आहे. नमस्कार मंडळी, आम्ही निघालो आहोत उदगीरमधील प्रसिद्ध असे मंदिर राजराजेश्वरी माता मंदिर. हे नागलगावकडे जाताना वाटेमध्ये आहे. उदगीरच्या बसस्टँडपासून साधारणतः 7 ते 8 किलोमीटर अंतरावर हे मंदिर आहे. देगलूर रोड, आप्पा बळवंत चौक, कॅप्टन कृष्णकांत चौक, नाईक चौक, कमान ते नीट नागलगावकडे जाणारा रस्ता, उजव्या साईडला राजराजेश्वरी मातेचं कच्चा रस्ता लागेल. त्या कच्च्या रस्त्याने 2 ते 2.5 किलोमीटर अंतरावर हे मंदिर वसलेलं आहे.
काय मोक लीलेवाणी सावधानी वेडियले.
खूप सुंदर असं मंदिर आहे, तर तुम्ही एकदा बघा, लाईक करा. आम्ही उदगीरकर या चॅनलला शेअर करायला विसरू नका.
धन्यवाद. कुठे आहे मंदिर? लय लांब आहे?
काय
जवळच आहे मग चला.
काय मोक लीलेवाणी सावधानी वेडियले.
हे उजव्या साईडला जे कमान दिसलेलं आहे ते राजराजेश्वरी मातेचं कमानच आहे आणि उजव्या साईडला हे कच्चा रस्ता लागलेला आहे. इथून 2 ते 3 किलोमीटर अंतरावर ते राजराजेश्वरी मातेचं मंदिर आहे. खूप सुंदर असं प्रशस्त जागेत बांधलेलं ते मंदिर आहे. उदगीरमधील प्रसिद्ध असे हे मंदिर खूप मोठं मंदिर आहे आणि बघायसारखं खूप आहे तिथं. तर एकदा या मंदिराला नक्की भेट द्या आणि बघा राजराजेश्वरी माता मंदिर. इथे हुरड्याच्या सीझनमध्ये हुरडा पार्टी सुद्धा असते आणि त्याच्यासाठी ते समोरचं गार्डन यांनी घेतलेलं आहे आणि खूप सुंदर हुरडा इथे भेटतो. जेवण सुद्धा असतं, त्याचं व्लॉग मी वेगळं करेन.
काय मूक लीले
मंदिराचं क्षेत्र मंडळी.
सावधानी वेडी.
प्रकृतीच्या सुंदर डोंगराळ भागात हे राजराजेश्वरी मातेचं मंदिर आहे.
राजराजेश्वरी मंदिराकडे आम्ही आलेलो आहोत. डोंगराच्या पायथ्याशी, डोंगराच्या कुशीमध्ये हे राजराजेश्वरी मंदिर वसलेलं आहे. हे बघा मंदिर.
निसर्गरम्य वातावरणातील हे सुंदर मंदिर तुम्हाला पाहायला भेटत आहे. आम्ही खूप मेहनत करून असे मंदिराचे आणि खूप काही गोष्टींचे व्हिडिओ बनवणार आहोत. आत्ताच लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा aamhi udgirkar या चॅनलला, म्हणजे तुम्हाला भरपूर व्हिडिओ बघायला भेटतील. मंदिर आणि मंदिराचे खूप सुंदर लुक. तर मंडळी, उदगीरमधील राजराजेश्वरी मंदिरात आम्ही आलेलो आहोत. खूप प्रसिद्ध असे हे मंदिर आहे आणि खूप काही काही बघायला आहे, मजाच मजा. तर आपण जाऊयात आणि बघूयात राजराजेश्वरी मंदिर कसं आहे. चला या. तर मंडळी, इथे नवग्रहाचं मंदिर आहे. नवग्रह बघायला भेटतील. नवग्रहांचा आशीर्वाद घेऊयात.
काय मूक लीले वाणी सावधानी.
हे मंदिराचं प्रांगण आहे मंडळी.
खूप सुंदर असं मंदिर तुम्हाला पाहायला भेटत आहे उदगीरमध्ये. तर इथं मंदिराच्या गाभाऱ्यात आल्यानंतर उजव्या साईडला बजरंगबली हनुमानाची मूर्ती तुम्हाला पाहायला भेटेल. खूप सुंदर असं मोह देणारं मूर्ती आहे. तर बजरंगबली तपश्चर्येला बसलेलं तुम्हाला मूर्ती बघायला भेटेल. बजरंगबली की जय,
जय श्रीराम, जय जय जय
जय श्रीराम, पवन सुत हनुमान की जय. उभं करा.
जय जय श्रीराम.
तर मित्रांनो, पिकनिकसाठी भरपूर लोक इथे येतात आणि मंदिराचे दर्शन घेऊन जेवण वगैरे करतात.
कुठं जेवायला?
स्वतःचे जेवण आणि स्वतः जेवण. हे सुंदर अशी मूर्ती संत शिरोमणी मन्मथ स्वामींची आहे.
तर इकडं मन्मथ स्वामींचं मंदिर तुम्हाला बघायला भेटेल. खूप सुंदर अशी मन्मथ स्वामीची मूर्ती इथे तुम्हाला दिसेल. दाखवा, माझ्याकडे दाखवा. संत शिरोमणी मन्मथ स्वामी महाराज की जय.
जय.
राष्ट्रसंत शिवलिंग शिवाचार्य महाराज की जय. हर हर महादेव.
हर हर महादेव.
कुठला आहेस मित्रा?
इथलंच हो.
हा, आमच्या चॅनलला बघ, लाईक कर, शेअर कर. aamhiudgirkar नाव आहे. हां, aamhiudgirkar चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इथं आमचा मित्र भेटले, हे बघत आहे आमचे चॅनल म्हणून त्याला सांगत. राजराजेश्वरी माता की जय. तर मित्रांनो, तुम्हाला बघायला भेटत आहे उदगीरमध्ये खूप सुंदर असं राजराजेश्वरी माताचं मंदिर. तर मित्रांनो, बघूयात आणि आनंद घ्या, मंदिराचं दर्शन घ्या. किती चांगलं आम्ही मेहनत करून दाखवलेलं, त्याचं काहीतरी सबस्क्राईब करा.
सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्वकार्येषु सर्वदा.
निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा. मंदिराच्या गाभाऱ्यात आल्यानंतर पहिले मंदिर लागतं ते आपल्याला गणपतीचे. असं म्हणतात की पूजेचा पहिला मान गणपतींना. तर गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया.
थांबा, फेरी मारतो. तर इथे आलेलं आहे राजराजेश्वरी मातेचं मुख्य मंदिर, राजराजेश्वरी माता की जय. हे राजराजेश्वरी मातेचं मुख्य मंदिर आहे आणि खूप सुंदर असं मूर्ती इथे तुम्हाला दिसत आहे. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका aamhi udgirkar या चॅनलला. हर हर महादेव, जय महाकाल, महाकाल महाराज की जय. हे तुम्हाला महादेवाचं सुंदर मंदिर तुम्हाला दिसत आहे. तर मंडळी, श्रावण सोमवार चालू आहे. आम्ही आलेलो आहोत राजराजेश्वरी मंदिरात. तर येथे खूप सुंदर असं महादेवाचं दर्शन आपल्याला झालेलं आहे. तर बघा,
काय मुख लीले वाणी सावधानी.
मंडळी, तुम्ही कुठल्याही ठिकाणी जा, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असे म्हणणारे स्वामी समर्थ आपल्याला दर्शन देत असत आणि ते दिसतातच. असे आमचे श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मी मंडळी इथं मस्त बसलो, चांगलं वाटलं लय थंडगार. राजराजेश्वरी मंदिरात असं गार्डन आहे सुंदर आणि त्याच्यामध्ये हे काळं बघा आमचं. चला चला चला, अरे जायचंच आहे की, चला चला चलाच लावले हो का?
अहो, चला जाऊ घरला, किती वेळ करतो?
हे बघा, तर आमचं कॅमेरामॅन असं विशाल सर आहेत, तर त्यांना पण नजर लागण्यासारखं असं नजर आहे त्यांची.
हो सर.
लाईक करा आणि कमेंट करा आम्ही उदगीरकर या चॅनलला.
धन्यवाद आमचा व्हिडिओ बदलल्याबद्दल.
काय मुख लीले वाणी सावधानी वेडी झाले.
काय मुख लीले वनी सावधानी.
तर मंडळी, आम्ही आलाव आणि चाललाव राजराजेश्वरी मंदिरातून. तर आम्ही उदगीरकर या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, तुम्हाला बक्कळ काय काय बघायला भेटते मित्रांनो. अरे करून ठेवा, वेळ लावू नका, करून ठेवा.